चला तर मित्रांनो, गावाला जाऊया आता आपण. आज आपली अठरा तारीख आणि गुरुवार आहे, तर आपण सायंकाळी निघू साडेसात आठ वाजता. तर आपले जे काही भाऊ मित्र आहेत, मुकुंद आहे, विजय भोसले, आणि ते गाडी घेऊन येणार आहेत दिव्यावरून, आणि बाकीचे जे मित्रमंडळ आहेत ते अंधेरीवरून गाडी घेऊन येणार आहेत. तर अंधेरीची गाडी जेव्हा निघेल आणि गांधीनगरला येतील त्यावेळेस मित्रांनो आपण इकडं निघू आणि मुलुंड डम्पिंग रोड त्या रोडला जाऊन तिथं त्यांना भेटू आणि त्यांच्यासोबत मग आपला पुढचा प्रवास करू. कारण की आपला अजून एक मित्र आहे तो मुलुंडवरून येणार आहे, तो नाहूरला उतरून त्या ब्रिजवरती मला भेटणार आहे. तर आपण त्या टायमिंगमध्ये मॅच करूनच आपण रिक्षा पकडू आणि रिक्षा पकडून निघू. तर ही बघा इथं वर्षा मॅडम बसलेली आहे. तर वर्षा मॅडम, काय मग आमची तयारी झाली का गावी जायची?
होय, हे बघा गावी.
हे बघा वर्षांनी जबरदस्त काम केलेलं आहे मित्रांनो. हे जे नारळ आहेत ते हे हे बघा, हे हे नारळ आहेत आणि हे घटाचे नारळ आहेत.
हे घटाचे नारळ आहेत माझे, गुरुवारचं घट बसवते मी, ते नारळ आहेत.
आपले जे देवी पुजतो ते, तर ते दोन नारळ आहेत, हे आपल्याला गावी नेऊन लावायचे आहेत.
आणि चिळी आहे. आणि हे बघा,
आणि हा बघा,
हे बघा, हे चिळीचं झाड आहे. नाही, लिची लिची हा.
लिची लिची. तर मित्रांनो हे लिचीचं झाड आहे.
हे आम
हे जे समोर तुम्हाला ही पानं दिसत आहेत आंब्यासारखी, तर हे झाड लिचीचं आहे आणि हे लिची आम्ही घरी खायला आणलेली. तर त्यावेळेस वर्षा आणि दादांनी हे झाड कोणी लावलेलं?
होय. नाही, आयुषने. आणि हे दादाने लावलेलं आहे इथे आणि आयुषने बाहेर लावलं कडीपत्त्यामध्ये दाखवते.
हां, बा बाहेर कुठे?
बाहेर कडीपत्त्यात आहे.
तर या मित्रांनो आपण पण जाऊया सोबत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे शेवाळ पकडलेलं आहे आणि इथे समोर झाड जे आहे हे बघा, हे कढीपत्त्याचं झाड आहे.
सावकाश शेवट पकडले. हम्म. हे बघा, एक इथं आले.
आणि हे बघा, हे इथं एक लिचीचं झाड आहे बघा.
हे आता देते गावाला.
हे हे झाड आहे ना?
आणि ही काठी वेदांनी मला दिलेली, हे बघा. हा, हे आहे ना जास्वंदीची काठी आहे, सुकलेली पूर्ण गरमीमध्ये, उन्हाळ्यामध्ये.
हा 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 हा.
आणि तिला आता हे बघा, तिथे फांद्या फुटलेल्या आहेत छोटे छोटे, हे बघा इकडून.
तर मित्रांनो हे बघा, या साईडला जास्वंदी सुद्धा उगवली आहे आणि हे झाड आहे लिचीचं.
ह्या कडीपत्ता.
तर हे लिचीचं झाड आहे. कढीपत्ता गावाला आपल्याकडे भरपूर आहे, पण ही लिचीची जी दोन झाडं होती ती जी वर्षाने लावलेली, ती झाडं आपण घेऊन जायची आहेत गावाला, आहे ना वर्षा?
होय,
तर वर्षा आम्हाला व्यवस्थित ते सर्व पॅक करून देणार आहे.
कारण की इथं ते खाणार नाहीत ते.
हा
इथं काय ती झाडं काय मोठी होणार नाहीत एवढ्या कुंडीमध्ये.
बरोबर बरोबर.
हम्म, जर वरती जर टेरेस काढला असेल आणि तर मस्त भाज्या लावायच्या, टोमॅटो लावलं असतं, अजून कारलं लावलं असतं.
नाही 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 ही गोष्ट वर्षाने एकदम खरी बोलली आहे.
हे मी लावायची पहिल्यांदा, पण इकडून कोण ना कोण असं गळीत म्हणजे उचलून वेळ वेळ तोडून टाकायची, म्हणून मी मग बंदच करून टाकलं लावायचं. तर मागे एकदा मी वेळ लावलेला बाहेर माझ्या तिकडे, मोठा आलेला मस्तपैकी, त्याला एवढी एवढी कारली पण आलेली, पण कोणी ना कोणी तोडून टाकला वेळ, तो मरून गेली ती.
नाही नाही वर्षा ही गोष्ट तर वर्षा एकदम खरं बोलते आहे, कारण की आमचं आधी ठरलं होतं की हा बघा मी तो वरती पत्रा जो तुम्हाला दिसतोय आणि त्या रूमच्या वरती आपला वन प्लस वन आहे आणि हा रूम पूर्ण बाहेरपर्यंत आपण याला वन प्लस वन केलेला नाही आहे. पण त्यावेळेस जेव्हा आईचं वर्षश्राद्ध होतं त्यावेळेस आम्ही रूमचं पूर्ण संपूर्ण आम्ही काम करून घेतलं होतं. तर त्यावेळेस आमचं ठरलं होतं की ह्या रूमच्या वरती आपण टॅरेस करू, जो पूर्ण लांब लचक आणि मोठा टॅरेस होईल.
होय, मेन माझं काम झालं असतं, मस्तपैकी भाज्या लावल्या असत्या जरा मी.
पण ते तर त्यावेळेस कसा आमचा दादा एकदम व्यवहारिक आहे, त्या ह्या बाबतीत तो बोलला की नको म्हणून, काय गरज नाही, एवढी जागा आपल्याला भरपूर आहे, तो वरचा रूम कोण वापरत नाही, तर अजून टॅरेस बिरेस करून काय गरज आहे. पण आता खरं असं वाटतंय की वरती जर टॅरेस झाला असता पुष्कळ अशी जागा झाली असती आणि समजा काय कार्यक्रम असेल तर आपल्याला जागा कमी नाही, जागा भरपूर आहे, पण वरती जागा अजून पुष्कळ झाली असती.
होय.
तर बघू नेक्स्ट टाइम परत कधीतरी असं करताना जर असं गरज वाटली तर आपण ते नक्कीच करू आणि टॅरेस करून टाकू वरती. त्यावेळेस तुम्हाला सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटेल.
आणि दादा पण आता बोलतातच केलं सोबत असं वर्षाने नक्कीच लावलं असं टोमॅटो कारली बिरली सर्व लावली असे वरती मी.
हो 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 वरती जर टॅरेस केलं असतं तर साईडने पूर्ण ग्रिल मारून घेतली असती, त्याच्यामध्ये झाडाच्या कुंड्या बिंड्या राहिल्या असतात आणि कोणी घेऊन जायची काय टेन्शनच नव्हतं.
हम्म.
तर त्या बाबतीत वर्षा खूप मेहनती आहे अशा झाडं बिडं लावायच्या बाबतीत. तिला रानात
नाही, मला आवडतं झाडं वगैरे लावायला मला आवडतं.
रानातली झाडं सुद्धा तिला माहिती आहेत, कुठलं झाड काय नाही काय. मला फक्त आंब्याचं आणि फणसाचं झाड मला वाटतं बहुतेक माहिती आहे आणि पपईचं एक झाड माहिती आहे. बाकी मला अनेक जास्वंदीचं झाड मला माहिती आहे, बाकी त्याच्या व्यक्तिगत मला कुठली झाडं माहिती आहेत अशा तर नाही आहे. चला तर अशा पद्धतीने आपली पूर्ण तयारी झालेली आहे. इथं बॅग वर्षांनी सर्व भरलेलं आहे, आपलं रेनकोट जॅकेट जे काय आहे ते, पॉकेट वॉलेट, ब्लूटूथ वगैरे जे काय आहे ते, बाकी झाडं बिडं सगळी पॅक झालेली आहेत. फक्त लिचीची झाडं मॅडम पॅक करून द्यायची आहेत तुम्हाला, तर ती लवकर करून द्या.
हम्म.
म्हणजे कसं आता वाजलेत पावणे पाच, तर आम्ही साडेसहा सातपर्यंत निघू, तर त्या हिशोबात तुम्ही ती झाडं आम्हाला पॅक करून द्या, का की सात वाजायच्या आधी तुम्हाला झाडं पॅक करायची आहेत, सातच्या नंतर तुम्ही झाडाला हात लावू शकत नाही, तर या गोष्टीची काळजी घ्या.
हम्म. होय नंतर हात. हम्म.
काय तर चला मंडळी गावाला दोन चार दिवस थोडंसं मजा करून येऊया.
होय.
पाऊस पण पडतोय भरपूर असा आणि पुष्कळ पाऊस आहे. आपल्या खेडच्या सुद्धा बऱ्याच नद्या अशा भरलेल्या आहेत, ओव्हरफ्लो झालेल्या आहेत आणि जगबुडीसुद्धा म्हणतात ब-, बरीच भरलेली आहे. तर आपण बाय रोड जाणार आहे. तर चला जाऊया गावाला आणि मजा करूया.
मजा करा.
बाय. हां
मजाच करा म्हटलं. सावकाश पाण्यात जाऊ नका, धबधब्या जास्त जाऊ नका.
मला असं बोल ना, मजाच करा म्हणजे असं मला वाटलं तू एकतर्फी बोलते असं वाटलं मला.
आहे. <laughs> ते नाही, जास्त म्हणजे पाण्यामध्ये जाऊ नका, धबधबा वगैरे इकडे तिकडे लांबूनच काय ती मजा घ्या.
तर चला मित्रांनो, आपण सर्वच मित्रमंडळी भाऊबंधू आहेत, आपण एकत्र जाऊ आणि मजा करू जरा. त्या सर्वच मित्रमंडळी भेटतील आणि आपण त्यांच्यासोबत सगळे व्हिडिओ करू.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
आणि चला तुम्हाला थोडे कोकणातले दोन चार दिवस व्हिडिओ पाहायला भेटतील.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.
तर बाय.